हाय नमस्कार यूट्यूब फॅमिली, कसे आहेत सगळे? मस्त आहेत ना? झालं का जेवण तुमचं? माझं जेवण झालेलं आहे मस्तपैकी. आज आपण आपल्या मसाल्यापासून काय बनवलं बघू. तर लाईट लावते आधी. तर ही अशी आपली मटकीची भाजी केली. अशा भाज्या होत्यात आपल्या मसाल्यापासून, एक नंबर होत्यात आणि चविष्ट पण एकच नंबर होत्यात. वातावरण, बाहेरचं वातावरण ऊन पडलंय आज मस्तपैकी. इकडं कांदा टाकलाय वाळायला, मिरच्या टाकायच्यात वाळायला. ढग पण आले त्याच्यामुळं नाही टाकलं. वातावरण असं आहे सगळं. झाडं हिरवीगार झालेत, पाऊस पडलाय ते. अगं असं मस्त झाले ती झाडं आपली. असं दुपारचं वातावरण झाले. मिरच्या टाकायच्यात वाळायला, कांदा टाकलाय. तर म्हणलं आधी थोडासा व्हिडिओ काढावा, आपल्या छान यूट्यूब फॅमिलीशी बोलावं. आणि मसाल्याचं मिर्च पावडर टाकली त्या दिवशी, म्हणजे काल मिर्च पावडर टाकली कुटायला, आज आणायची झाली आता मिर्च पावडर पण आपली. आणि ज्यांना कुणाच्या शेंगदाण्याची मिर्च पावडरची, परत धना पावडर कशाची ऑर्डर टाकायची आपल्या नंबरवर टाका. आपला नंबर आहे नंबर आहे शहाण्णव त्र्याहत्तर त्रेचाळीस त्र्याहत्तर त्रेसष्ट. या नंबरवर ऑर्डर टाकत जावा. आणि आपल्या ताईने एकदा केलेला मसाला घेऊन बघा, एक नंबर भाज्या होत्यात आणि चविष्ट पण लागतात, सगळ्यांना आवडतात, लहान लहानांपासून मोठ्यांपर्यंत. असा आपला मसाला आपल्या ताईने केलेला आहे, एकदा घेऊन बघा. सगळ्यांना मसाला आपला आवडतोय, जेवढ्या लोकांनी घेतलेला आहे तेवढ्यांना सगळ्यांना आवडलेला आहे, सगळ्यांनी सांगितलेला आहे, एकदम मस्त आहे. आता भांडी राहिलेत घासायची, मस्तपैकी भांडी घासून घेते. राडा पडलाय थोडासा. दोन किती तीन चार दिवस झालं व्हिडिओ नाहीत काय नाहीत. ती मिरच्याच निवडत बसली होती, त्याच्यामुळं थोडासा कंटाळा पण यायचा. काम केलं की दिवसभर काम केलं की कंटाळा येतोच, त्याच्यामुळं राहून गेलं आपलं व्हिडिओ काढायचं. तर असू द्या, घ्या समजून ताईला. आणि तुम्हाला तर दाखवते आपल्या भाज्या कशा होत्यात. मटकीची भाजी आता तुम्हाला दाखवली, एक नंबर झालेली आहे आणि एकदम मस्त अशी तर्रीबाज झालेल्या आहेत भाज्या, त्याच्यामुळं टाका लवकर ऑर्डर. शेंगदाण्याची चटणी पण चविष्ट आहे आणि आपले मसाला पण एकच नंबर आहे.
डोळे झाकून एकदा आपल्या ताईवर विश्वास ठेवा आणि ताईने केलेला एकदा मसाला नक्की घ्या, तुम्हाला नक्कीच आवडेल. आणि सगळे आपले खडे मसाले, मिरची, खोबरं सगळं आपण चांगल्या म्हणजे चांगल्या क्वालिटीचं टाकते मी, त्याच्यामुळं एकदम छान असा आपला मसाला होतो. त्याच्यामुळं असू द्या, असं हलकं आणून काही उपयोग नाही ना, जसं आपण घरी खातो तसंच खाई खायचं आणि सगळ्यांना खायला घालायचं, बरोबर आहे की नाही? तर टाका मग ऑर्डर. आणि कोण कुणाला म्हणजे आपले नातेवाईक असतील, फ्रेंड असतील तर त्यांनासुद्धा सांगा आपल्या ताईचा एकदा मसाला घ्यायला, तुम्हाला नक्कीच सगळ्यांना मसाला आवडतोय, एकदम चविष्ट आणि मस्त आहे. तर असू द्या, कसे वाटते व्हिडिओ सांगत जावा, लाईक शेअर सबस्क्राईब करा. कोणी सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की आपल्या ताईला सबस्क्राईब करा आणि आपल्या झणझणीत मसाल्याला लाईक करा आणि एकदा मसाला नक्की आपला घ्या. एकदा तुम्ही मसाला खाल्लाल तर म्हणा ताई बरोबर बोलत होत्या, एक नंबर मसाला आहे. तर असू द्या, कसे वाटते व्हिडिओ सांगा मग, लाईक शेअर सबस्क्राईब करा. बाय सगळ्यांना, श्री स्वामी समर्थ.